दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तशा अनेक राजकीय चर्चांना तोंड फुटत आहे. त्यातच राष्ट्रवादी आणि Shivsena या राज्यातील दोन प्रमुख पक्षांच्या फुटीनंतर राज्यात येत्या निवडणुकीत अक्षरशः धुरळाच असणार आहे. राज्यात यावेळी याआधी कधीही न पाहिलेल्या लढती पाहायला मिळू शकतात. विशेषतः राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अनेक इंटरेस्टिंग राजकीय गणितं तयार होणार आहेत. बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना होईल हे जवळपास फिक्सच असल्याचं जाणकार सांगतात. मात्र त्याच वेळी अजून एक पवार विरुद्ध पवार सामन्याची चर्चा आहे आणि ती म्हणजे बारामतीलाच लागून असलेल्या नगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघात. त्यामुळे इथली पवार विरुद्ध पवार ही फाईट नक्की कशी असेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर कर्जतमध्ये सध्या रोहित पवार हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये राम शिंदे यांचा चाळीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभव करत रोहित पवार निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी आक्रमकपणे राजकारण करत राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांमध्ये स्थान मिळवलं. सोबतच पवार घराण्याची लिगसी देखील त्यांच्यासोबत होती. रोहित पवार हे राजेंद्र पवार यांचे सुपुत्र आहेत. राजेंद्र पवार म्हणजे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचे चुलत बंधू. राजेंद्र पवार यांचे वडील पद्मश्री अप्पासाहेब पवार हे देशाचे माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचे बंधू आहेत. त्यामुळे राजकारणात रोहित पवार यांची ओळख शरद पवारांच्या नावाने होणे साहजिकच आहे. त्यामुळे पहिले शरद पवार, त्यानंतर सुप्रिया सुळे आणि अजित पवार आणि मग पवार घराण्याचे तिसऱ्या फळीचे वारसदार म्हणून रोहित पवार यांचं नाव आपसुकच येऊ लागतं. त्यासोबतच अजित पवार यांच्या बंडानंतर शरद पवार यांची साथ देत त्यांचा दावा अजूनच मजबूत झाला आहे. अलीकडे त्यांनी अजित पवार यांचं नाव घेऊन विधानसुद्धा केली आहेत. त्यामुळे पवारांची लीगसी स्वीकारण्याच्या दृष्टीने रोहित पवार अजूनच मजबूत झाल्याचं चित्र आहे. मात्र पवारांच्या तिसऱ्या पिढीतून अजून एका व्यक्तीने पवारांच्या लीगसीवर क्लेम करण्याचा प्रयत्न केला होता आणि ते म्हणजे पार्थ पवार. पार्थ पवार हे अजितदादा पवार यांचे थोरले चिरंजीव. सुरुवातीपासूनच राजकारणात तितकेसे ऍक्टिव्ह नसलेल्या पार्थ पवारांनी जोरदार एंट्री करण्याचा प्रयत्न केला होता तो दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत. त्यासाठी ते मावळ लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले होते. राष्ट्रवादीची अख्खी प्रचार यंत्रणा पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी उतरली होती. मात्र नवख्या पार्थ पवार यांचा जवळपास अडीच लाख मतांनी दारुण पराभव झाला. हा पराभव जसा राष्ट्रवादीला धक्का होता त्यापेक्षा मोठा धक्का हा अजित पवार यांच्यासाठी होता. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार यांचा विजय झाल्यानंतर तर पवार पिढीच्या तिसऱ्या पिढीतून कोण पुढे येणार यावर शिक्कामोर्तबच झालं होतं.
अशावेळी पार्थ पवार यांना जर राजकारणात पुन्हा दमदार एंट्री करायची असेल तर पराभवाचा शिक्का पुसून काढणे आणि रोहित पवार यांना मागे सारणे या दोन गोष्टी कराव्या लागणार आहेत. आणि या दोन्ही गोष्टी शक्य करून दाखवण्याचा एक सोपा मार्ग आहे, तो म्हणजे रोहित पवार यांना कर्जत विधानसभेतून आव्हान देणं. अजितदादा पवार यांनी भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पार्थ पवार यांना कर्जतमधून भाजपाची महत्त्वाची रसद देखील असेल. भाजप आमदार राम शिंदे यांच्याशी जुळवून घेणं शक्य झाल्यास रोहित पवार यांच्या विरोधात पार्थ पवार यांचं पारडं तोलामोलाचं ठरू शकतं. त्यातच रोहित पवार यांची आमदारकीची पहिलीच टर्म असल्याने मतदारसंघातील अनेक भागांवर त्यांची पकड नाहीये. अशावेळी पार्थ पवार यांची एंट्री म्हणावी तितकी अवघड देखील नसणार आहे. पण तरीही रोहित पवार यांची गेल्या पाच वर्षात वाढलेली ताकद, मतदारसंघात त्यांचा असलेला जनसंपर्क या सध्या त्यांच्या मोठ्या स्ट्रेंथ आहेत. अशावेळी कर्जतमधून त्यांना सहजासहजी हरवणं शक्य नाहीये. त्यामुळे पार्थ पवार ही मोठी रिस्क घेतील का? एका मोठ्या विजयाने ते आपल्या राजकीय जीवनाची पुन्हा सुरुवात करतील का? यावर कर्जतमधील पवार विरुद्ध पवार हा सामना अवलंबून असणार आहे एवढं नक्की. अशाच राजकीय घडामोडींसाठी आणि इंटरेस्टिंग फॅक्ट जाणून घेण्यासाठी Infowari या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.